तर नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसांनी व्हिडिओ काढतोय. आता व्हिडिओ यासाठी बनवतोय की की तुम्हाला वाटलं असेल की व्हिडिओ ह्याचे येत नाही, ब्लॉग पण येत नाही आहेत, परत कॉमेडी व्हिडिओ पण नाही, नक्की काय झालं? तर तसं काय नाही. काय झालं तर नाही, आता थोडंसं मध्ये गॅप दिला, नाही बनवलं व्हिडिओ, थोडंसं जरा नाही बनवलं, पण आता कंटिन्यू व्हिडिओ आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज रविवार आहे, आज रविवार आहे तर नऊ वाजता कॉमेडीचा व्हिडिओ येईल आपला रविवारी. थोडं मध्ये कंटाळा आला होता व्हिडिओ बनवायचा, त्यामुळे व्हिडिओ बनवला नाही आणि बाहेर बिहेर जाण्यामुळं थोडंसं व्हिडिओकडे दुर्लक्ष झालं. तर ब्लॉग तर आहेतच आपले आणि कॉमेडी व्हिडिओ पण चालू होईल. ह्या व्हिडिओच्या आता ब्लॉग तर आपले येणारच आहेत कंटिन्यू, त्याचा काही विषय नाही. पण कॉमेडी व्हिडिओ पण नऊ वाजता आहे. हा ब्लॉग ह्यासाठीच बनवला आहे की आपला व्हिडिओ नऊ वाजता येईल, परत एकदा पहिल्यासारखे व्हिडिओ चालू राहतील. थोडासा मोबाईलला प्रॉब्लेम आला होता, म्हणजे मोबाईल काय झाला होता मध्ये पडलेला, तर डिस्प्ले माझा गेला, अजून पण गेलेलाच आहे, मी काही नीट नाही केला तो, तर त्यामुळं व्हिडिओ बनवला नाही. मला वाटलं कॅमेऱ्याला काय प्रॉब्लेम येईल का नाही, पण कॅमेऱ्याचा काय प्रॉब्लेम होत नाही आहे, कॅमेरा व्यवस्थित आहे. फ्र आत्ता जर मी बोलतो फ्रंट कॅमेऱ्यानेच व्हिडिओ काढतोय, तर ह्यासाठीच व्हिडिओ आपले बंद होते. तर आता व्हिडिओ चालू होतील, कॉमेडी व्हिडिओ पण आजपासनं नऊ वाजता, रात्री नऊ वाजता आपला कॉमेडीचा व्हिडिओ येईल, शॉर्ट्स व्हिडिओ, आणि ब्लॉग हा मी आत्ता अपलोड करतोय. तर यासाठीच व्हिडिओ बनवलेला की आपले व्हिडिओ पहिल्यासारखे चालू होतील. तुमचा सपोर्ट राहू दे फक्त. तुम्हाला खरं तर धन्यवाद म्हणायचे की जे काय आपले सबस्क्रायबर आहेत तीन हजार, तर त्यांना मला मनापासनं आभार व्यक्त करतो त्यांचे मी. एवढे दिवस चॅनल बंद असून पण एक सबस्क्रायबर इकडचं तिकडं झालेला नाही आहे. तर यालाच म्हणतात आपली यूट्यूब फॅमिली, यालाच फॅमिली म्हणतात. तर असंच माझ्या पाठीमागं राहा आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. तुम्ही ये तर मी ये, तुम्ही ये तर मी अजून असे असेच कॉमेडी व्हिडिओ चालू ठेवल बनवून. तर बघा संध्याकाळचा कॉमेडी व्हिडिओ अजून आजपासून आपले कॉमेडी व्हिडिओ चालू राहतील, यासाठी ब्लॉग बनवलेला. चला ब्लॉग एंड करतो, धन्यवाद. आणि ब्लॉग पण आपले चालू राहणार आहे.